सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक दोन हजार एकशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक चारशे चार क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक दोन हजार तीनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.